चला सगळ्या मित्रांना नमस्कार. मी Atul Gaikwad. मित्रांनो, आज बारामतीमध्ये आहे आणि बारामतीमध्ये आज तुकाराम महाराजांची पालखी येणार आहे मित्रांनो. तर आता मी चाललो आहे तुकाराम महाराजांची पालखीकडे. मोठी पालखी असते आणि त्यांच्या पादुका ज्या आहेत त्या बारामतीच्या शारदा प्रांगण नगरपालिकेच्या समोर या ठिकाणी ठेवल्या जातात. तर मित्रांनो, आता काही क्षणामध्ये आपण तिथे जाणार आहोत. तर चला आपण तिकडे जाऊया आता. पण मित्रांनो, त्याआधी एक सांगतो तुम्हाला, व्हिडिओ हा शेवटपर्यंत तुम्ही बघा. आणि एक होतं आहे की व्हिडिओ आपण बघतोय परंतु सबस्क्राईब करायचं विसरते मित्रांनो, कारण तुमचा एक केलेला सबस्क्राईब हा एका यूट्यूबरसाठी खूप महत्त्वाचा असतो मित्रांनो. आणि हाच तुम्ही केलेला सबस्क्रायबर यूट्यूबरसाठी खूप मोठा महत्त्वाचा असतो. त्याच्या सबस्क्रायबरमध्ये वाढ होत असते आणि तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येतं आणि तुम्हाला त्याचे व्हिडिओ पाहायला मिळतात. तर मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका. अवश्य एकदा सबस्क्राईब करा, न विसरता सबस्क्राईब आत्ताच्या आत्ता लगेच बटन दाबा. चला आपण तुम्हाला पूर्ण पालखीचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. चला आपण आता पालखीकडे देशमुख चौकाकडे चाललो आहे. चला तर मित्रांनो नमस्कार, मी Atul Gaikwad आणि आपण आता याच बारामतीच्या या पावन नगरीमध्ये आपण या ठिकाणी या संत तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये आणि त्यांच्या दिंडीमध्ये आपण चालतोय मित्रांनो. मित्रांनो, माझ्याच पाठीमागं तुम्हाला दिसत असेल काही शाळकरी मुलं आहेत. विठ्ठल रुक्मिणीचं त्यांनी वेश परिधान केला आहे आणि ते चालत आहेत मित्रांनो. आपण आता बारामतीच्या या देशमुख चौकामध्ये आहोत आणि या देशमुख चौकामधून काही क्षणामध्ये, काही वेळेमध्ये संत तुकाराम महाराजांची पालखी या नगरीमध्ये प्रवेश करेल, बारामतीच्या नगरीमध्ये प्रवेश करेल. आणि जी काय आतुरता आहे, जी काय उत्सुकता आहे ती या बारामतीकरांची पूर्ण होईल. आम्हीही मित्रांनो असंच या बारामतीमध्ये संत तुकाराम महाराजांच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. काही क्षणामध्ये पालखी येईल. आत्ता पालखी जवळ दिसते मित्रांनो आलेली. काही क्षणात पालखीचं आगमन होते. तर मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल की समोर एकदम इतका वारकऱ्यांचा लोंढा आहे आणि हा लोंढा बघून कधीही मनात असं वाटणार नाही की कोणाला थकवा जाणवत असेल. फुल उत्साह, फुल जोश आणि या जोशामध्ये सर्व वारकरी अफाट गर्दीनं, प्रचंड गर्दीनं या गर्दीतून एकमेकांना वाट काढत पुढे चालतायत. उन्हाची चिंता नाही, पावसाची चिंता नाही. डोक्यावर कितीही पाऊस कोसळला तरी फक्त ध्यास आहे तो पांडुरंगाचा आणि याच ध्यासाच्या पोटी सर्व वारकरी मित्रांनो पंढरपूरकडे रवाना होत आहेत. मनात ओढ आहे ती फक्त पांडुरंगाच्या दर्शनाची. कधी मी एकदाचा जाईल आणि पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होईल, कधी मी जाईल आणि चंद्रभागेमध्ये कधी मी स्नान करेन. ही जी ओढ आहे पांडुरंगाच्या चरणी लागलेली समस्त वारकरी बांधवांची, तीच मित्रांनो तुम्हाला दाखवतोय.
तर मित्रांनो, जशी जशी पालखी जवळ येते तसं तसं हा छोटा जो मुलगा आहे, हा मुलगा रामकृष्ण हरीचा जो जप करतोय आणि त्याची मम्मी शेजारी त्याच्या उभा आहे. रामकृष्ण हरीचा जप करत करत मुलगा एक छोटा संत तुकाराम महाराजांच्या एक रूप जसं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल एक छोटा वारकरी सदैव रामकृष्ण हरीचा नामघोषाचा जयघोष करतोय आणि येणाऱ्या तो पालखीचं, येणाऱ्या पादुकाचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. मित्रांनो, काही क्षणामध्ये आपण ज्याची आतुरतेने वाट बघतोय तो क्षण आपल्या काही क्षणावरती ठेपलेला आहे. आणि मित्रांनो, झूम करून मी तुम्हाला दाखवते, पालखी काही क्षणात आपल्या जवळ पोचते. आतुरता आहे फक्त पालखीची आणि त्या तुकाराम महाराजांच्या पादुकाच्या दर्शनाची. काही वेळात पालखी येईल आणि आपण त्याचं दर्शन घेणार आहोत. समस्त जे वारकरी आहेत या ठिकाणी थांबलेले ते पुढं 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 चालत आहेत. मित्रांनो, कुठल्याही प्रकारची मनामध्ये भीती नाही. झोपावे कुठे, राहावे कुठे, काय खावे, सदैव त्यांनी सगळं पांडुरंगाच्या जीवावरती सगळं सोडलेलं आहे. पांडुरंगालाच आमची काळजी आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळं त्यांनी सर्व आपलं जीवनाचं भार ह्या पांडुरंगाच्या माथ्यावर सोडलेलं आहे आणि त्याच पांडुरंगाचा जयघोष करत मित्रांनो समस्त वारकरी पांडुरंगाच्या दिशेने पलायन करतायत. तर मित्रांनो, याच गर्दीचं जे काटेकोर कंपनी पालन करण्यासाठी आणि पोलीस बंदोबस्तसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर मित्रांनो, आपण बघत असाल की याच जे जे आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण आपल्यासमोर उभा आहे आणि संत तुकाराम महाराजांची पालखी आपल्यासमोर उभा आहे. मित्रांनो, काय बैल जोडे, वा शाबास त्या बैल मालकांचं. जितकी शाबासकी दिली पाहिजे मित्रांनो तितकी कमीच आहे. धाड दिप्पाड बैल त्या पालखीला ओढतायत. दोन बैलांची जोड, सर्जा राजाची जोड जशी म्हणावी तशी कमीच आहे मित्रांनो. आणि फुलांनी सजवलेली पालखी आपल्यासमोर आत्ता सध्या उभा आहे आणि आपल्यासमोरून पालखी चाललेली आहे मित्रांनो. इतकी फुलांच्या गुच्छाने सुगंधित केलेली पालखी आणि नटवलेली पालखी, त्याचं चित्रण आणि वर्णन जितकं करावं तितकं वेगळंच आहे मित्रांनो. दर्शनासाठी सगळ्या वारकऱ्यांची आणि सगळ्या भाविक भक्तांची मित्रांनो एकदम गर्दी तिथं उसळली आणि सगळेजण त्याच गर्दीमध्ये वेळ मिळेल तसं जाऊन त्या पादुकांच्या चरणी नतमस्तक होते मित्रांनो. आणि हीच पालखी देशमुख चौकातून आता पुढे बारामतीकडे सरकत आहे. आपणही जाणार आहोत बारामतीच्या दिशेनं, आपणही जाणार आहोत तिकडे. पण मित्रांनो, एक तुम्हाला सांगायचं आहे की जे मनामध्ये होतं संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं दर्शन घ्यायचं, पादुकांचं दर्शन घ्यायचं आणि ज्यांची ज्यांची इच्छा होती ते सर्वजण याच पादुकांचं दर्शन घेण्यासाठी मित्रांनो आतुरलेलं आहे. तर समोर दिसतोय तुम्हाला हाच देशमुख चौक आहे आणि या देशमुख चौकामध्ये काही महिलांनी एकच साडीच परिधान करून, काही बचत गटाच्या महिला असतील तर त्यांनी परिधान करून या ठिकाणी उपस्थिती दाखवलेली. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल वेश परिधान केलेलं vitthal आणि रुक्मिणीचा वेश परिधान केलेली एक शाळकरी मुलं दिसत आहेत. खूप सुंदररित्या त्यांनी सजवलेली ड्रेस त्यांचे आणि खरोखरच vitthal Rukmini साक्षात vitthal रुक्मिणीच आहेत की काय असं वाटते. तर हे शाळेचे आहेत, मयसो कैलासवासी ग बी देशपांडे विद्यालय या विद्यालयाची ती मुलं आहेत आणि याच विद्यार्थ्यांनी त्यांच्या कॉलेजचं नाव लांबपर्यंत पोचावं, उभ्या maharashtraमध्ये पोचावं, भारत देशामध्ये पोचावं. वा, काय सुंदर दिसते vitthal आणि रुक्मिणीचा जोडा, खरंच छान. तर आपण आता पुढे पुढे चाललो आहे. तर या दिंडीमधून चालणाऱ्या ज्या काही ह्या गाड्या दिसतात तुम्हाला समोर, त्या गाड्याचं हे जे संत तुकाराम महाराज यांचं जे ट्रस्ट आहे त्या ट्रस्टचे ते अध्यक्ष आहेत, विश्वस्त आहेत, तर त्यांची ती गाडी आहे आणि ती गाडी या पूर्ण दिंडी मार्गातून मधून जाते. आणि हीच पाठीमागं तुम्हाला दिसत असेल, हा एक छोटा रथ आला आहे, ही एक छोटी पालखी आली. तर जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळा असं त्याच्यावरती लिहिलेलं आहे मित्रांनो. ही पण बैलजोडी खूप छान आहे. जशी त्या पालखीची बैलजोडी आहे, ज्या पादुकांची खरं मेन पादुकांची बैलजोडी आहे, तशीच ही पण बैलजोडी आहे मित्रांनो. आणि योगायोग असावा म्हणून आम्ही काही केलं नवरा बायकोनी, आरतीन आणि मी, पायवारी पंढरीची आपल्याला pandharpurपर्यंत जरी करता नाही आली तरी काही काळ, काही क्षण, काही किलोमीटर आपल्याला चालता यावं, वारी आपली थोडकी का होईना पण व्हावी म्हणून आम्ही दिंडीमधून जाण्याचा प्रयत्न केला, चालत जाण्याचा प्रयत्न केला आणि तो व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ शूट केला मित्रांनो आणि खूप बरं वाटलं. कमीत कमी आम्ही थोडंसं त्यांच्या नादानं चाललो, आनंद वाटला आणि इतकं छान वाटत होतं की मित्रांनो खरंच काय परिस्थिती असेल की warkari संप्रदायातील जे काही warkari आहेत ते खरंच इतक्या दिवसामध्ये 20 ते 25 किलोमीटरचा अंतर प्रवास या दिंडीच्या माध्यमातून पार करत असतात. तर या ठिकाणी हे जे घोडेस्वार आहेत आणि हा घोडा आहे मित्रांनो, हे घोडे खूप नशीबवान आहेत. याच घोड्यांना जे रिंगण भरवलं जातं, आता उद्याच्याला बारामतीमधून जेव्हा ही पालखी हलेल तेव्हा बेलवाडी या ठिकाणी या घोड्यांचं रिंगण भरवलं जातं आणि हे घोडे त्या रिंगणामध्ये धावत असतात. तर महिला वर्ग तुम्हाला दिसत असेल, महिला वर्ग तुळशी वृंदावन हातात घेतलेलं आहे. तर आमचे दोस्त दिसलेत श्रीकांत गायकवाड मित्रांनो. याच पालखीच्या निमित्तानं माझ्याबरोबर तिथे चालण्याचा योग आला. योगायोग काही क्षण का होईना पण मित्राचा श्रीकांत गायकवाड आणि माझा आला. आणि पालखी म्हणजे दिंडीमधून आम्ही काही क्षण 10 सेकंद 20 सेकंद कमीत कमी आम्ही दोघं मिळून चाललो. त्याला पण बरं वाटलं. धन्यवाद श्रीकांत. चला तर आपण आता पुढे चाललो. आता भिगवण चौकाकडे मित्रांनो जाणार आहे आणि काही क्षणामध्ये पालखीसुद्धा आपल्या पाठीमागून येते, पण आपण तोपर्यंत पुढे जाऊन भिगवण चौकामध्ये थांबणार आहोत. तर हे जे घोडा आहे, तर आरतीच्या मनात आलं की आपण थोडं तिथं घोड्याचं दर्शन करावं आणि आपण तिथं थांबावं. दर्शन घेतलं आणि आम्ही पुढे पुढे चाललो. मी प्रत्येक वेळी कॅमेऱ्यामध्ये मला स्वतःला कैद करून घेत होतो, टिपत होतो की हा जो क्षण आहे हा वारकऱ्यांच्या बरोबरीचा जो क्षण आहे हा क्षण परत कधी कधी येणार नाही, म्हणून मी प्रत्येक गोष्ट कॅमेऱ्यामध्ये कैद करायचा प्रयत्न करत होतो. खूप छान वाटत होतं मित्रांनो. महिला वर्ग असेल, बारामतीतील महिला वर्ग, पुरुष वर्ग, सर्वत्र या संत तुकाराम महाराजांच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी या बारामतीच्या भिगवण चौकामध्ये सर्व हा उपस्थित झाला मित्रांनो. तर मी आता भिगवण चौकामध्ये माझ्यासमोर एक मित्र दिसतोय, प्रमोद कुचेकर. याच पालखीचं दर्शन, याच पादुकांचं दर्शन घेण्यासाठी प्रमोद कुचेकर हा सुद्धा मला इथं गर्दीच्या गाभाऱ्यात दिसला मित्रांनो. आणि त्याच्या शेजारी आमच्या बार्शी तालुक्यातील बाबुळगाव गावचे अनिल महाराज हे सुंदर भजनाच्या तालावरती नृत्य करताना दिसलेत. तर प्रमोद कुचेकर तुम्हाला दिसत असेल समोर, झूम करून मी त्याला आता घेतलाय. आणि समोर भजनाच्या तालावरती सर्वजण जे वारकरी संप्रदाय आहेत ते मृदुंगाच्या तालात नाचताना दंग होऊन बसलेत. तर समोर प्रमोद आणि मी परत एकदा प्रमोदकडे गेलो आणि प्रमोद आणि मी दोघांनी एकदा याच मोबाईलमध्ये घेण्याचा प्रयत्न केला प्रमोदला, मित्राची, त्याला पण बरं वाटलं आपण कॅमेऱ्यामध्ये आलो आहे, व्हिडिओमध्ये आलो आहे. आणि खरंच मित्रांनो, अशा गर्दीमध्ये एखादा मित्र सापडणं म्हणजे आपल्यालासुद्धा वेगळं वाटतं. माझा मित्र सापडला म्हणजे तो काय हरवला नव्हता, पण अशा गर्दीमध्ये अचानकपणे दिसल्यानं त्याला पण व्हिडिओमध्ये घेतला. तर आता मित्रांनो भिगवण चौकामध्येच आहे. आतुरता लागली ती फक्त पालखीची आणि फक्त त्या तुकाराम महाराजांच्या पालखीचीच. तर आता हे जे तुम्हाला समोर दिसत आहेत हे झेंडे, ज्या अर्थी झेंडे आले जवळ, पताका त्या ती पालखी काही क्षणामध्ये पोचेल, कारण पालखीच्या पुढेच या पताका असतात. पालखीच्या पुढेच या पताका आणि वारकऱ्यांच्या काही दिंड्या असतात, त्या दिंड्या चालत असतात पुढे. तर योगायोग म्हणावं लागेल, बारामतीमध्ये आत्ता यांची राहण्याची सोय सर्वस्वी पांडुरंगावरती त्यांनी सोपवलेले आहे सर्व वारकऱ्यांनी. <clears throat> आपण राहायचं कुठं, खायचं कुठं, हे सर्व त्यांनी पांडुरंगाच्या चरणावर, पांडुरंगाच्या जीवावर त्यांनी सोडलेलं आहे. आणि बारामतीच्या याच भागातून भिगवण चौकातून आत्ता समस्त वारकरी संप्रदाय तसेच बारामतीकर सगळेजण उभे आहेत. भिगवण चौकामध्ये काही क्षण पालखी थांबेल आणि नंतर विसाव्यासाठी शारदा प्रांगण याच मैदानामध्ये संध्याकाळचा पालखीचा मुक्काम असेल. तर मित्रांनो, याच ठिकाणी बैलांना जे पालखीला बैल जुंपलेले आहेत त्याच बैलांना विश्रांतीसाठी सुद्धा वेळ दिला जाईल. त्याच ठिकाणी बैलांची विश्रांतीसुद्धा होईल आणि विश्रांती झाल्यानंतर उद्या सकाळी परत पालखी संसरकडे रवाना होणार आहे, संसरकडे मुक्काम असणार आहे. तर आता ज्याची वाट आपण खरंच परत एकदा आतुरतेने वाट बघतोय अशा तुकाराम महाराजांच्या पालखींची, पादुकांची, तो क्षण आता काही क्षणावरती येऊन ठेवलेला आहे मित्रांनो. तर समस्त जे बारामतीकर तुम्हाला दिसत आहेत, महिला वर्ग असेल, पुरुष वर्ग असेल, ते तुकाराम महाराजांच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी सर्वत्र सगळेजण आतुरलेले आहेत. कधी पालखी येते आणि मी कधी दर्शन घेतो आणि कधी पवित्र होते असं सगळ्यांच्या मनामध्ये वाटते. तर आपण कॅमेरे घेऊन जो शूट करतोय, सर्वत्र ज्या पताका आहेत या दिंडीतल्या, त्या पताका घेऊन समस्त वारकरी पुढे पुढे चालतात आणि चालत असताना मनात कुठलाही संकोच येत नाही, मनात कुठलीही भीती नाही की आपण म्हातारे झालो, आपले गुडघे दुखत आहेत, याची कुठलीही मनात नाही भीती, कारण की समस्त त्यांनी सगळं पांडुरंगावरती सोपवलेलं आहे. ऊन कितीही आला, ऊन कितीही पडलं, पाऊस कितीही पडला तरी मनात कुठलीही प्रकारची भीती नाही, सर्वस्वी पांडुरंगावर अवलंबून आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये सगळे वारकरी याच परिस्थितीमध्ये आपला प्रवास करतायत. बारामतीमध्ये आज सगळीकडे अन्नदानाचं नियोजन केलेलं आहे. आलेल्या सर्व भाविकांना तसंच वारकऱ्यांना राहण्याची सोय, खाण्याची सोय बाथरूमची सोय सगळीकडे त्यांनी बारामतीत सोय करून दिलेली आहे. तर मित्रांनो, याच भिगवण चौकामध्ये जे जे आपण आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण आपल्या काही क्षणावरती येऊन ठेपलेला आहे आणि संत तुकाराम महाराजांच्या पादुका आणि त्यांची पालखी याच ठिकाणी भिगवण चौकामध्ये आलेली आहे. मित्रांनो, खरंच बैलाची जोडी इतकी रुबाबदार आहे. मी मगाशीच म्हटल्याप्रमाणे खरंच जे बैलाचे मालक आहेत त्यांना खरंच शाबासकी दिली पाहिजे की अरे वारे पट्ट्या, असे बैल जोपासणं म्हणजे काय हलक्या माणसांचं काम नाही. बैलाची उंची आणि बैलाचं वर्णन करावं तेवढं कमीच आहे मित्रांनो. धाडदिप्पाड असणारी अशी बैल, रंगानं पांढरी शुभ्र, पिवळ्या रंगाचे कलर दिलेली त्यांची शिंग आणि लाल लावलेले वर टोप्या शिंगाला, अशा रुबाबात बैलांचं नशीब खूप खरंच चांगलं आहे की कारण संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं त्यांना ओझं ओढावं लागतं आहे, हे त्यांच्या नशिबात आहे मित्रांनो. आणि पालखी समोर जाते. पालखी फक्त 2 मिनिटाच्या अंतरावरतीच परत शारदा प्रांगण या ठिकाणी उतरणार आहे मित्रांनो आणि संध्याकाळचा मुक्काम तिथंच आहे. आपण आता पालखी पुढे जाते, आपण सुद्धा शारदा प्रांगणामध्ये जाणार आहोत. तर शारदा प्रांगणामध्ये आपण आता आलो आहे आणि ज्या ठिकाणी हे उद्योग भवन आहे, बारामती नगरपालिकेचं उद्योग भवन म्हणजे शारदा प्रांगण, त्या शारदा प्रांगणामध्ये ही पालखी संत तुकाराम महाराजांच्या पादुका आपल्या समोरून जात आहेत आणि या ठिकाणी त्या दर्शनासाठी ठेवल्या जातील. या ठिकाणी सर्वत्र पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणामध्ये आहे. पालखीच्या भोवती सगळा पूर्णपणे पोलिसांचा गराडा आहे आणि पूर्ण गराडा असताना अशाच पूर्ण कडेकोट संरक्षणात बंदोबस्तामध्ये पालखी, संत तुकाराम महाराजांची पालखी या मंडपामध्ये भर मंडपामध्ये सर्वत्र सगळ्या वारकऱ्यांसाठी आणि सर्व भावी भक्तांसाठी दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. तर दर्शनासाठी आधीच रांग लागलेली आहे, सगळीकडे रांग आहे. पोलीस बांधव ज्यांनी या गर्दीला हटवण्याचं काम खूप महत्त्वाचं केलं. दर्शनासाठी जी चढाओढ लागत असते, रांग लागत असते, ती गर्दी थांबवण्याचं काम या पोलीस बांधवांनी केलं, त्यांना पण सलाम. संत तुकाराम महाराजांची पादुका, ज्या पादुका आहेत त्या सगळ्या मंडपामध्ये ठेवल्यानंतर ही जी बैलजोडी आहे, ही बैलजोडीसुद्धा त्याच शारदा प्रांगणामध्ये आरामासाठी आलेली आहे. आता आरती चालू झालेली आहे मित्रांनो आणि ही आरती झाली तोपर्यंत बैलाला जे रथाला जुंपलेले बैल आहेत त्यांना सोडत नाहीत. आरती झाली की बैलाच्या रथांना सोडलं जातं आणि बैलांना आरामासाठी त्यांना तिथं पाठवलं जातं. तर आता आम्ही या ठिकाणी बैलांचं सुद्धा दर्शन घेतलं. बैलांची हाईट बघा, माझ्या डोक्याच्या एवढी त्याची हाईट लागते, म्हणजे बैल किती रुबाबात आहेत हे तुम्ही विचार करा. आणि बैलाचे रुबाब बघा, खूप रुबाबदार बैल आहेत. आणि याच बारामतीमध्ये हे जे नियोजन करावं लागतं ते नियोजन करायला शासनानं खूप मदत केलेली आहे, अजितदादांनी खूप यांना मदत केलेली आहे आणि सर्वस्वी जबाबदारी सगळी बारामती नगरपालिका घेते. आता या नगरपालिकेच्या या प्रांगणामध्ये या रथाचं कामसुद्धा संध्याकाळी करणार. ही फुलं जे आहेत ते दररोजच्या दररोज बदलली जातात आणि या फुलाचं काम, रथाचं काम करण्यासाठी जी टीम असते ती टीम आहे. आणि मित्रांनो, बैलांना आता सोडले आणि जे बैल आहेत ते आरामासाठी आणि त्यांना चारा घालण्यासाठी पलीकडे जात आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो, ज्या ठिकाणी ही पालखी ठेवलेली आहे म्हणजे पादुका ठेवलेल्या आहेत, तर पादुका कुठे ठेवल्यात हे तुम्हाला मी दाखवतो आता. आणि या पादुका कुठे ठेवल्यात त्या दाखवतो आहे, तिथे आपण जाऊया. तर दर्शनासाठी जे रांग लागलेली आहे मित्रांनो, ते दर्शनाची रांग तुम्हाला मी दाखवतो कशी आहे ती बघा. तर या ठिकाणी या पादुका ठेवलेल्या आहेत, पोलिसांचा मोठा कडेकोट बंदोबस्त आहेत. दोन्ही बाजूला, एका बाजूला जेंट्स आहेत, एका बाजूला लेडीज आहेत. लेडीज पोलीस अलीकडल्या बाजूला आहेत महिलांकडे आणि जेंट्स पलीकडे आहेत. गर्दी आटोक्यात आणण्यासाठी खूप त्यांना कष्ट घ्यावे लागत आहेत. दर्शनासाठी चढाओढ लागते, पण तशा परिस्थितीमध्ये सुद्धा ते गर्दी होऊन देत नाहीत. मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी मी आपल्या चॅनलवरती वारंवार व्हिडिओ टाकतोय, तर फक्त व्हिडिओ बघून पुढे ढकलू नका मित्रांनो. एखाद्या छोट्याशा यूट्यूबरला एक सबस्क्रायबरसुद्धा खूप महत्त्वाचा असतो मित्रांनो. त्यासाठी पहिल्यांदा आपण आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचं एकदा धन्यवाद. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो एकदा सबस्क्राईब करा आणि या एका छोट्या यूट्यूबरला आपण पुढे न्यायचं काम करा.
करावासा वाटला, कारण काही जणांनी राम निवडला आणि काहींनी कृष्णाला निवडलं. थोडीशी का होईना एक अस्पष्ट अशी रेष सगळ्या भक्तांमध्ये निर्माण झाली आणि म्हणूनच की काय, सकल संतांचे शिरोमणी असलेल्या कैवल्य सम्राट चक्रवर्ती अशा ज्ञानोबा.
शेवट या ठिकाणी जो गाण्यांचा कार्यक्रम चालला आहे वारकऱ्यांच्या मनोरंजनासाठी, तो सुद्धा खूप सुंदर गीतांचा कार्यक्रम आहे, भजनांचा कार्यक्रम आहे. तसंच या ठिकाणी मेडिकलची सुविधासुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वारकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ इथंच थांबवतोय आता. चला, सबस्क्राईब करा विसरू नका. Good bye. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. धन्यवाद.